प्रत्येक प्रभागातनं तुम्हाला सांगतो पाचशे सहाशेचं लीड असतं.
हां.
एवढंच निश्चितपणे मी सांगेल की जया भावांना सहा हजार दोनशेचं लीड म्हसवडमधनं.
म्हणजे तुम्ही अ, बोलताना अगदी पटेल असं गावरान भाषेत आणि रांगड्या भाषेत बोलता. अ, ह्याबद्दल काय सांगाल तुम्हाला?
चिलबेला म्हणजे काय असतं माहितीये का, दाव तुटलं का त्याला चिलबेला घालतो, तसं ती दाव तुटलेला आहे आणि त्याला ती चिलबेला घालून ही जोडायचा ह्यांनी प्रयत्न केला आहे, पण ताण लागला का एका मिनिटात तुटणार आहे.
हं. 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 हं.
एवढी मोठी शहर आहे ती भावनी जाहीरनाम्यात लिहिलं की म्हसवडला गार्डन होणार.
हं.
मी ती जाहीरनामा घेतला, शिन्ना भाऊड गेलो, त्या मोहरात टाकला शिन्ना भाऊनी.
हं.
अहो हे काय लिहिलंय म्हणलं, हे कशाला म्हसवडला गार्डन होणार, हे कसं शक्य आहे का म्हणलं, एवढं मोठी शहर आहे तिथं गार्डन नाही झालं.
आपल्या हां.
उद्याचं म्हसवड ही फार पुणे मुंबई सारखं म्हसवड होणार आहे, त्यात काही शंका घेण्याची कारण नाही.
हं. हं.
सुरुवातीच्या काळापासून ते आज तागातपर्यंत आम्ही एकच पक्ष आमचा जयाभाऊ.
हं. नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, म्हसवड नगर परि पालिकेची निवडणूक लागली आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण विविध उमेदवारांना भेटतोय, सर्वसामान्य जनतेला भेटतोय आणि त्यांचं अ, उमेदवारांचं विजन काय, सर्वसामान्य जनतेला उमेदवार कोण पाहिजे हे विचारतोय. आणि हे करत असताना अनेक राजकीय मंडळी असतील, राजकीय तज्ज्ञ, वकील मंडळी असतील यांना भेटतोय. तर आज आपल्यासोबत आहेत शंकरशेठ विरकर, यांनी अनेक वर्ष जयाभाऊंसोबत काम केले आणि त्यांची अ, बोलण्याची शैली, त्यांची रांगडी भाषा ही सगळ्यांनाच भावते. ते ज्यावेळेस अ, भाषण करतात त्यावेळेस आपसूक सगळ्यांच्या चेहऱ्यावरती तेज होतं. अ, काय सांगाल? खूप खूप स्वागत तुमचं.
नमस्कार.
अ, निवडणूक लागली अ, नगरपालिकेची, अ, काय सांगाल याबद्दल? अ, जयाभाऊंसोबत तुम्ही काम करताय.
दोन हजार सात आठ ला जयाभाऊंची एंट्री या माण तालुक्यामध्ये झाली आणि तिथून आजपर्यंत आम्ही जयाभाऊंच्या सोबत अगदी सुरुवातीच्या काळापासून ते आज तागातपर्यंत आम्ही एकच पक्ष आमचा जयाभाऊ.
हं.
मग कुठं जयाभाऊ कुठल्या पक्षात गेलं ह्याच्यापेक्षा आमचा पक्ष जयाभाऊ अशा पद्धतीने आम्ही काम करत आजपर्यंत आलेलो आहे.
हं. हं, हं. तुमची अ, आता खरं तुमच्या त्या भाषणाची चर्चा असते, तुमच्या भाषेची चर्चा असते, म्हणजे तुम्ही अ, बोलताना अगदी पटेल असं गावरान भाषेत आणि रांगड्या भाषेत बोलता. अ, ह्याबद्दल काय सांगाल तुम्हाला?
नाही, ते कसं असतंय माहिती आहे, कुठली भाषा किंवा आपल्याकडं काय चालतं आणि आपल्याकडं जे चालतं तीच चालवायचं.
हं. हं. हां.
आणि दुसरी गोष्ट, भाषण करताना भाषण हे अंतकरणातून आलं पाहिजे, ते काय पाठ करून हे असला काय माझ्याकडे विषय नसतो.
हं. हं, हं, हं.
वस्तुस्थितीवर आम्ही बोलत असतो आणि त्यानुसार आम्ही ते बोलतो.
गोष्ट. हं, हं.
आणि मी तर म्हणेन की तुमचं भाषण ऐकण्यासाठी म्हणजे अनेक जण आतुरता असतात, म्हणजे अनेकांची भाषणं होतात, परंतु ते ऐकून घेतात, परंतु तुमचं भाषण ऐकण्यासारखं पण असतं आणि एक तेज येतं चेहऱ्यावर, हसू येतं. असो, आम्हाला हे विचारायचं की तुम्ही जयाभाऊंसोबत इतक्या वर्ष काम करताय, आता निवडणूक लागली, हे अनेक जण विरोधकांनी सुद्धा मोठ बांधली निवडणूक जिंकण्यासाठी, तर जयाभाऊंचा गुलाल होणार असे सर्वजण म्हणतात, नेमकं सूत्र काय, गणित काय?
बघा, निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावरती आमची म्हणजे पहिल्यापासून जयाभाऊचं विजनच आहे.
हम्म.
सुरुवातीच्या काळापासून ज्या ज्या वेळेस जयाभाऊंनी म्हणजे काहीतरी विकासाचा मुद्दा घेऊनच निवडणूक लढवलेली आणि आपण पाहिलं असेल पाच वर्षामध्ये काय विकास झाला, परिवर्तन झालं, अगदी थोड्या फरकानं आमच्या सीट गेल्या, नगराध्यक्षाचा उमेदवार सदुसष्ट मताने पडला.
हम्म. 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 हम्म.
परंतु त्या पाच वर्षामध्ये म्हसवडची जी अधोगती झाली
हम्म.
ती म्हसवडकरांनी डोळ्यांनी बघितलेली आहे.
हम्म.
आणि आता विषय आज ह्या चार वर्षामध्ये पुन्हा जेव्हा प्रशासकीय प्रशासन लागू झालं आणि त्यानंतरचा चार वर्षाचा विकास फक्त जयाभाऊंनी थोडंफार लक्ष दिलं, अधिकचं लक्ष थोडाफार नुसतं म्हणजे प्रशासक लागू झालं तर थोडाफार जर लक्ष दिलं तर आज एवढा मोठा विकास दिसतोय.
हम्म. हम्म. हम्म.
आता ह्या पाच वर्षात एवढं मी खात्रीने सांगेल की आत्ता सत्ता तर आमची येणार आहेत काय त्याला मात्र शंका नाही, पण ह्या पाच वर्षामध्ये मला वाटत नाही म्हसवडमध्ये एखादं काम दाखवायला शिल्लक राहील अशी वस्तुस्थिती राहणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
संपूर्ण भागाचा विकास हा निश्चितपणानं होणार हा आम्हाला ठाम विश्वास आहे.
हम्म. अ, आता बघा, आता जे उमेदवार आहेत, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार देखील आणि नगरसेवक पदाचे उमेदवार, सगळे तरुण आहेत, चेहरे आहेत. आणि एका उमेदवाराची मी बाईट घेतली तर ते प्लंबिंग कामगार कामगार आहे आणि त्याला नगरसेवकाची उमेदवारी जयभाऊंनी दिली, तर लोकांनी स्वागत केलं, जयभाऊंच्या कार्य त्या नगरसेवक पदाचे उमेदवार दिल्यामुळं कौतुक केलं. हे आता निवडणुकीत चित्र दिसतंय, याबद्दल काय सांगायचं?
नाही, कशी परिस्थिती आहे, जो काम करत असतो, पक्षाशी एकनिष्ठ असतो, त्याला कधी ना कधी संधी मिळत असते आणि त्या अनुषंगाने मला वाटतं त्यांना संधी भेटली असेल.
हम्म. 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 आता तुमची पार्श्वभूमी काय आहे, म्हणजे तुम्ही राजकारणात कधी आला, कोणापासून कोणामुळे आला, किंवा तुम्हाला कौटुंबिक वारसा आहे का राजकारणाचा?
कौटुंबिक वारसा तसं माझ्या घरी कोण नगरसेवक किंवा कोण साधं सदस्य नाही सोसायटीचा.
हम्म.
राजकारणाचा आमचा तसा फारसा संबंध नव्हता, परंतु आदरणीय सिन्हा भाऊ यांच्याकडं आम्ही दोन हजार एक पासून आज जवळजवळ पंचवीस वर्ष झाले विजय सिन्हा भाऊ सोबत आम्ही काम करायला सुरुवात केली आणि त्यांचे एक विचार पटले, एकमेकाच्या विचारामुळं
हम्म. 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 हम्म.
आज आम्ही इथपर्यंत हा प्रवास जे आहे तेव्हापासून जे आजपर्यंत आम्ही व सिन्हाभाऊ परत पुन्हा, पण सिन्हाभाऊच्या अगोदर आम्ही इकडे जॉईन झालो
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जयाभाऊंना दोन हजार सहा साली सहा सातला, आणि तेव्हापासून मग सिन्हाभाऊ आम्ही एकत्रितपणे, परंतु आमच्या राजकारणातले गुरु म्हणजे विजय सिन्हा आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. सिन्हा. तुम्ही जयाभाऊंचं वेळोवेळी कौतुक करता, त्यांच्या कामाची पद्धत तुम्हाला का आवडते, कशी पद्धत आहे?
नाही, असं मी पहिला माझ्या अनेक नेत्यांशी संबंध आले, पण असं पहिला मी व्यक्ती बघत असेल की दिलेला शब्द पाळणार.
हम्म.
अनेक नेते मंडळी नुसते आश्वासन देतात, निघून जातात, कधी सुद्धा पूर्तता त्याची होत नाही.
हम्म. हम्म.
आणि आज आम्ही बघितलं ज्या ज्या वेळी आम्हाला काय काय म्हणजे शब्द दिला, ऍक्च्युअल मध्ये आता म्हसवडला गार्डन होणार आमच्या जाहीरनाम्यामध्ये, मला ती इतकी विशेष बाब वाटली की अरे हे म्हसवडला कसं गार्डन होऊ शकतं म्हणजे.
हम्म. हम्म. तुम्हाला वाटलं?
हा, कारण दहिवडीत नाही, पुसेगावमध्ये नाही, कोरेगावमध्ये आम्ही बघितलं नाही, एवढी एवढी ओढच असेल तिथं बघितलं नाही, एवढी मोठी शहर आहे ती भावनी जाहीरनाम्यात लिहिलं की म्हसवडला गार्डन होणार.
हम्म.
मी ते जाहीरनामा घेतला, सिन्हा भाऊड गेलो, तिथे मोहरत टाकला सिन्हा भाऊजी, अहो काय लिहिलंय म्हणले, कशाला म्हसवडला गार्डन होणार, हे कसं शक्य आहे का म्हणलं, एवढं मोठी शहर आहे तिथं गार्डन नाही झालं.
हम्म. आपल्या हा.
सिन्हा भाऊ म्हणले तुला काय माहिती असते, नेत्यांनी सांगितलं गब्बस.
हम्म. हम्म.
पण ऍक्च्युअल जेव्हा पूर्णत्वात गार्डन गेलं आणि ते सगळं बघितलं, म्हणजे इतका विश्वास की आज आज अशी परिस्थिती झाली की भावनी सांगितलं ना हे काम होणार, म्हणजे शंका घ्यायचा विषय झाला नाही आजपर्यंत.
हम्म. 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 हम्म.
हे गार्डनची मला शंका होती, म्हणजे त्यामुळं आतापर्यंत जी जी सांगितलं बघा तुम्ही पाण्याचा प्रश्न असेल, लाईट कुठं आज एवढा मोठा विकास आता हे खाली जय भीमनगरला तिथं जे आंबेडकर भवन किती सुसज्ज आणि ते मागाय बी कोण आलं नव्हतं, परंतु ह्या समाजाला काहीतरी देणं लागतं ह्या भावनेतून ते काम झालं.
हा, हा, हा. हम्म. आंबेडकर भवन. हम्म.
आता अहिल्यादेवींच्या पुतळ्याचं काम होतंय, महात्मा फुलेंच्या पुतळ्याचं काम होतंय, तिथं खाणीमध्ये बघितलं इतकी म्हणजे तिकडं कोणाचं पुढाऱ्याचं आजपर्यंत लक्ष ज्या ठिकाणी गेलं नव्हतं ती जागा शोधून काढण्याचं काढण्याचं काम, आणि एवढं मोठा चोवीस कोटी का किती चोवीस कोटीचं काम आहे, सुसज्ज सुसज्ज असा महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी होतोय.
हम्म. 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 बरोबर.
म्हणजे म्हसवड फार आता डेव्हलप व्हायला लागले आणि ही जयाभाऊंच्या जयाभाऊंची किमी आहे आणि निश्चितपणे म्हसवडवर त्यांचं प्रेमच आहे आणि त्यामुळं हे तर विकासाला कुठलाही म्हणजे काही अडथळा निर्माण होण्यासारखा विषयच नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं अगदी आमची सत्ता येणार आहे बऱ्यापैकी. अजून पाच वर्षात काम सांगायला राहणार नाही एवढं मी नक्की सांगतो तुम्हाला.
हं, हं, हं. अ, मला आवर्जून एक एक प्रश्न विचारायचा आहे. ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीमधून उमेदवार फायनल करायचे होते त्यावेळेस तुम्ही देखील इच्छुक होता. अ, जयाभाऊंनी सर्वांचा मध्य काढत अ, पूजा सचिन विरकर यांना उमेदवारी दिली, त्यावेळेस तुम्ही नाराज झाला नाही, कारण काय?
नाही, कसं बघा, आता शेवटी कसा विषय, पक्ष पार्टी नेते निर्णय घेत असतात आणि त्या निर्णयाला आपल्या नेत्यांनी घेतलेल्या निर्णयाच्या पाठीमागे ठामपणे उभं राहणं हे आपण आपलं कर्तव्य समज.
हं. हं. हं, हं.
संधी काय आज नाही उद्या कधी तर येईल असं पण असतंय.
हं, हं. बरं.
काय आज उमेदवार एक, इच्छुक अनेक, जागा तर एकच आहे, कोणाला तरी एकालाच भेटणार ना, सगळ्याला तर भेटू शकत नाही.
हं. हं. बरोबर. हं.
आणि त्या अनुषंगाने चला ठीक आहे, कोणी उमे आम्हाला आमच्यासाठी उमेदवार महत्वाचा नाही, जयाभाऊ महत्वाचा आहे.
हं. हं.
आमचं म्हणणं एकच आहे, आमचा उमेदवार जयाभाऊ आहे, आमचा उमेदवार भारतीय जनता पार्टी, आमचं निशाणी ही कमळ चिन्ह आहे. त्यामुळं मी सगळ्या मतदारांना बी आवाहन करेल की आपला उमेदवार हा जयाभाऊ आहे, आपला उमेदवार देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, आपला उमेदवार मोदी साहेब आहेत आणि भाजप आहे.
हं. हं. हं.
भाजप विकासाच्या दृष्टिकोनातून भाजप पक्ष हा एकमेव पक्ष महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे विकासाला कुठलीही अडचण येणार नाही.
हं.
विकास फार म्हणजे इतकी गती त्यांची फास्ट आहे, त्यामुळे काय मला उमेदवारी मिळणं महत्वाचं नव्हतं, म्हसवडचा विकास होणं हे महत्वाचं आहे.
हं, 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 हं. बरं.
मला उमेदवारी मिळेल, विकास नाही झाला का उपयोग?
हं. बरोबर.
त्यामुळं नेत्यांनी जो निर्णय घेतलाय तो आम्हाला मान्य आहे आणि नेत्यांनी आम्हाला सांगितलंय त्या पद्धतीनं त्यांनी सांगेल ती काम करण्याची जबाबदारी आम्ही उचललेली, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
हं. हं. आता खरं तर जे उमेदवार आहेत पूजा सचिन विरकर त्या तुमच्या गावातले आहेत. अजून काही लोकांना माहित नाही त्यांची पार्श्वभूमी, त्या काय करतात. त्या शेतकरी कुटुंबात आलेत एवढं माहित आहे, परंतु अ, त्या त्यांच्याबद्दल काय सांगाल, कारण तुम्ही अ, त्याच गावातले आहेत.
काय नाही बघा, एक सुशिक्षित आहेत त्या, दुस दुसरी गोष्ट त्यांचे पती लक्ष्मण विरकर, सचिन विरकर म्हणतात, सचिन विरकर असतील, त्यांच्या थोडंफार पार्श्वभूमी आहे त्यांना आणि त्यांना सामाजिक कार्याची आवड आहे, त्यामुळे निश्चितपणे जयाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली काम चांगलं करतील, काही शंका नाही.
हं. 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 येणाऱ्या काळातलं म्हसवड कसं असेल आणि आता कसं आहे?
अहो, येणाऱ्या काळात आता कॉरिडॉर येतोय, म्हणजे एक देशामध्ये चारच कॉरिडॉर आहेत एम I D C, त्यापैकी म्हसवडची एक आहे.
हं. हं. बरोबर.
आणि त्यामुळं या हे म्हसवड उद्याचं म्हसवड ही फार पुणे मुंबईसारखं म्हसवड होणार आहे, यात काही शंका घेण्याची कारण नाही.
हं. हं. म्हसवडमध्ये अ, निकाल कसा असेल?
आत्ताचा आता निकाल प्रत्येक प्रभागातनं तुम्हाला सांगतो पाचशे सहाशेचा लीड असतो.
हां. हां.
एवढंच निश्चितपणे मी सांगेल की जया भावांना सहा हजार दोनशेचं लीड म्हसवड मधनं होतं.
हां. बरं.
जया भावांचं रेकॉर्ड हे नक्की जयाभाऊ तोडणार, एवढं मी नक्की सांगेल तुम्हाला.
हं. हं. हं, हं, हं.
आता तुम्हाला आठ दिवसात दिसेलच काय.
हं, हं. हं.
अ, मगाशी अ, तुम्ही मुद्दा एक घेतला होता की जयभाऊंनी अनेक स्मारकं बांधली. विरोधकांकडून आरोप प्रत्यारोप होत असताना अ, असं बोलण्यात येतं की स्मारकं बांधून कुठे विकास होतो का?
आता विरोधकांकडे काय शिल्लक राहिलं नाही.
हं.
कुठला त्यांचं काय ते निवडणुकीला उभा राहिले, काय अजेंडा घेऊन उभा राहिले, कशाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवते सांग सांगताल का मला?
हं.
बाबा आम्ही हे काम ठोसपणे करू. मी त्यांचं ते बघितलं जाहीरनामा काय सकाळी टोटल कामं आम्ही आमचीच लिहिली त्यात, आणि ही कामे करणार त्यार काम केली ती, तुम्ही कशाला लिहिले?
हं. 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 हं.
काम केले तुम्ही वाचा परत मला सांगा. मी बघितलं जरा चाळून, पण जे आम्ही पूर्णत्वाला काम केले तिले ते आम्ही करणार. अरे केले ती, तुम्ही काय करणार आहे?
हं, हं. हं, हं, हं.
आणि त्यांचा काय अजेंडा आहे? काय आहे काय एखादं ठोस काम आम्ही हे काम करणार आहे म्हणून?
बरोबर.
काय हे सगळं काय उपयोग नाही ह्यांचा.
हं.
आणि हे किती पक्ष झालं,
हं.
हम्म शरदचंद्र पवारचा पक्ष, अजितदादांचा पक्ष, अजून रासप आहे, म्हणजे हे एक मेळ आहे का यांचा?
हं. हं, हं, हं.
जर तुम्हाला आता साध्या माड्या भाषेत सांगू का, त्या पार्टीत झाला चिलबेला.
हं. हं.
चिलबेला म्हणजे काय असतं माहितीये का?
हं.
दाव तुटलं का त्याला चिलबेला घालतो, तसं ती दाव तुटलेला आहे आणि त्याला ती चिलबेला घालून ही जोडायचा ह्यांनी प्रयत्न केलेला आहे, पण ताण लागला का एका मिनिटात तुटणार आहे, अशी परिस्थिती आहे समोरच्याची.
हं. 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 हं, हं. बरोबर.
त्यामुळे अधिकच मी काय आता सांगायची आवश्यकता नाही, हे तुम्हाला निकालातनं कळून येईल.
हं, हं, हं. नक्कीच. आता अ, काय आव्हान कराल जनतेला, अ, मतदारांना काय आव्हान कराल?
हम्म
तुम्ही आता प्रचारानिमित्त घरोघरी फिरताय, दारोदारी फिरताय, प्रतिसाद कसा आहे आणि आव्हान काय करायचं आहे?
मतदारांना मी एकच आवाहन करेल, आदरणीय ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊंच्या माध्यमातून संपूर्ण माण खटावचा विकास हा फार मोठ्या गतीनं होतोय.
हं.
आज पाणी स्वप्नात आपण बघू शकत नव्हतो, सगळं म्हणजे एवढं भरदस्त सगळं काम झालेलं आहे.
हं.
आणि एवढे सगळे नेते मंडळी असतील, एवढे चांगले उमेदवार पण चांग सर्व चांगले उमेदवार उभा केलेले आहेत आणि ह्या सर्व उमेदवारांना एकत्रित घेऊन चांगल्या पद्धतीचा विकास करण्यासाठी आम्ही आमची पार्टी लढवतोय.
हं. हं. हं.
आणि त्यामुळं ह्या उमेदवार असतील जयाभाऊंच्या माध्यमातून फार मोठा विकास होणार आहे. त्यामुळं मतदारांना मी एवढंच सांगेन की आपण सर्वांनी जयकुमार गोरेभाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा. आपल्याला कुठलंही काम आम्हाला सांगा, तुमचं काम निश्चितपणे होणार आहे आणि झालेलं आहे.
हं.
कुठलं काम दाखवायला शिल्लक नाही अशी वस्तुस्थिती आहे. त्यामुळे मतदार शंभर टक्के आमच्या पार्टीला भर भरभरून मतदान करतील हा मला ठामपणे विश्वास आहे.
नक्कीच. मंडळी, अ, हे होते Shankar Virkar. आपण यांच्याशी मनमोकळा संवाद साधला. जयाभाऊंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांना त्यांच्या उमेदवारांना भरभरून मतदान करा असं आवाहन त्यांनी जनतेला केले आणि त्यांनी त्यांच्या भावना देखील व्यक्त केल्या.
अ, अजूनही आपण अ, राजकीय मंडळीशी चर्चा करणार आहे, सविस्तर जाणून घेणार आहे की निवडणूक जिंक- जिंकण्याचं राजकीय गणित काय आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.